आजची आपली kothimbir vadi थोडी विशेष आहे, कारण यामध्ये आपण थोडं वेगळं साहित्य वापरलेलं आहे. ते म्हणजे यामध्ये आपण वापरलेली आहे मुगाची डाळ. तर ही आपण कोथिंबीर वडीची मुगाच्या डाळीपासून बनवलेली आहे, चवीला खूपच छान लागते. मार्केटमध्ये आता भरपूर प्रमाणात कोथिंबीर आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता ही कोथिंबीर वडीची कशी मस्त अशी खुसखुशीत झालेली आहे, बाहेर वरून अशी कुरकुरीत आणि आतमध्ये अशी खुसखुशीत होते ना की तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. तर बघू शकता. तर यासाठी आपल्याला लागणार आहे सर्वप्रथम म्हणजे कोथिंबीर. तर इथे बघा कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे साफ करून, आणि ही अशी ना फक्त पानं पानंच आपल्याला घ्यायची, जास्त देठ घ्यायचे नाही आहेत. छोटे छोटे असे कोवळे देठ असतील ना तर ते घेऊ शकता. तर कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि अशी चाळणीवरती नितळत ठेवायचे, म्हणजे यामधलं सर्व जे पाणी आहे ते निघून जातं, कारण आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता ही कोथिंबीर मी कापून घेते. तर थोडी थोडीशी अशी कोथिंबीर घेऊन आपल्याला रफली अशी कापून घ्यायची, एकदम बारीक कापायची नाही, थोडी जाडसरच कापायची आहे. यामुळे काय होतं, एक तर kothimbir vadi खुसखुशीत होते आणि आपला वेळही वाचतो, जास्त बारीक बारीक चिरत बसायची गरज नाही आहे. तर ही एक मोठी जुडी मी घेतली होती. आता त्यासाठी अशी बारीक कापून घेतली किंवा आणि पाणी निथळून गेलं ना की कोथिंबीर अशी मोकळी मोकळी होते, जी कापायलाही सोपी पडते. आणि पाण्याचा अंश राहिला का काय होतं की ते ओलसरपणा जास्त येतो आणि आपण मग यामध्ये आपल्याला मग पीठ वगैरे जास्त प्रमाणात टाकावं लागतं, कारण ते बाइंडिंग होत नाही व्यवस्थित. त्यामुळे हे लक्षात ठेवा, कोथिंबीर आधी 1-2 तास धुवून स्वच्छ चाळणीमध्ये नितळत ठेवा, म्हणजे पूर्ण पाणी निघून जाईल. तर बघा अशी कोथिंबीर कशी छान सुट्टी सुट्टी झालेली आहे. तर मी सर्व कोथिंबीर जी आहे कापून घेतलेली आहे. तर ही ठेवूया साईडला आणि पुढे आपल्याला काय करायचं ते पाहूया. तर त्यासाठी बघा इथे मी मुगाची डाळ घेतलेली होती एक मोठा कप भरून, आणि ती 2-3 तासच भिजत ठेवायची आहे, जास्त नाही. अशी थोडी सॉफ्ट झाली पाहिजे इतपतच, जास्त पाण्यात म्हणजे ठेवायचे नाही आहे. आणि यातलं सर्व जे पाणी आहे ते काढून टाकायचं, अजिबात आपल्याला पाण्याचा वापर नको आहे. चाळणीवरती वगैरे ठेवू शकता. आता एक मिक्सर जार घ्यायचा आहे, त्यामध्ये ही सर्व डाळ आपल्याला काढून घ्यायची आहे. तर डाळ मी काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं साहित्य ॲड करायचं आहे, ते म्हणजे सर्वप्रथम इथे घेतलेले आहेत मिरच्या, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मोठ्या साईजच्या आहेत त्यामुळे मी 4च घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर छोट्या मिरच्या असेल तर 5-6 घेऊ शकता, कारण kothimbir vadi ना थोडीशी तिखट असेल ना तरच खूप छान लागते, नाहीतर ते एकदम मिळमिळीत लागते, चव येत नाही. आणि 1 इंच आल्याचे मी असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, म्हणजे मिक्सरमध्ये वाटायला सोपं पडतं. सोबतच लसूण घेतलेले आहेत, 10 एक पाकळ्या असतील इतपत आपल्याला लसूण घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य ना आपल्याला पाणी न घालता चमच्याने वर खाली करत वाटून घ्यायचं, एकदम बारीक वाटायचं आहे. तर बघू शकता चमच्याने मिक्स करत करत मी हे सर्व मूग डाळीची एकदम बारीक वाटलेली, अजिबात आपल्याला दरदरीत वगैरे अशी ठेवायची नाही, जेवढी होईल तेवढी बारीक वाटून घ्या. तर आता ही सर्व मूग डाळ आपण या कोथिंबीरवरती काढून घेतोय.
तरी बघा मी मुगाची डाळ सर्व कोथिंबीरवरती काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं साहित्य ॲड करायचं आहे, ते म्हणजे 2 चमचे तांदळाचं पीठ. यामुळे काय होतं, kothimbir vadi एक तर खुसखुशीत होते आणि चवही खूप छान लागते. सोबतच 2 चमचे मी इथे बेसन घेतलेलं आहे, यामुळे बाइंडिंग छान येते आणि चवही छान लागते. सोबतच 1 चमचा आपण तीळ घेतलेले आहे, सफेद तीळ किंवा काळे तीळ, तुमच्याकडे जे तीळ असतील ते ह्या पण तीळ नक्की घाला. पाव चमचा एवढीच हळद घेतलेली आहे, जास्त हळद नाही घालायची आहे. आणि 1 चमचावर आणि जसं चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. इतपतच आपल्याला हे साहित्य लागणार आहे. आता ही आपल्याला पाणी न वापरता फक्त हलकं हलकं मिक्स करत राहायचं आहे, कारण कोथिंबीरीचा ओलसरपणा जो स्वतःचा असतो, पाणी सोडतं, त्यामुळे हे पीठ व्यवस्थित भिजलं जातं. तुम्हाला असं वाटत असेल बाइंडिंग करताना की पीठ असं बाइंडिंग होत नाही आहे, तर तुम्ही एखादा चमचा बेसन वाढवू शकता, कारण जर डाळीचं प्रमाण तुमचं कमी जास्त झालं तर मग बाइंडिंग होणार नाही, त्यामुळे मग तुम्ही एखादा चमचा बेसन वापरू शकता. तर हे बघा पिठाचं आपलं प्रमाण जे आहे मुगाच्या डाळीचं आणि पिठांचं बरोबर झालेलं आहे, मस्त घट्टसर असा गोळा झालेला आहे. जास्तही बेसन किंवा पीठ घातलं ना तर kothimbir vadi एकदम कडक होते, त्यामुळे हे एकदम प्रमाण बरोबर आहे. आता मी काय केलेलं आहे, एका थालीला तेल किंवा तूप लावून घ्या, तेलच लावून घ्या किंवा चाळणीही घेऊ शकता तुम्ही, आणि त्यावरतीही आपण असं थापून घेणार आहोत. तर मी हाताच्या साहाय्याने थापून घेते, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि हे घट्टसर असल्यामुळे ना व्यवस्थित थापलं जातं, पातळ असलं तर व्यवस्थित थापलं जात नाही. तर इथे मी ना थोडासा चौकोनी लांबट असा आकार देण्याचा प्रयत्न करते, कारण मग काय होतं आपल्याला kothimbir vadi कट करण्यासाठी सोपी पडते. तर या पद्धतीने थोडंसं व्यवस्थित आपण शेप देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा तुम्ही पूर्ण ताटभरही पसरवून घालू शकता, मग काय होतं साईडचा असा चौकोन व्यवस्थित निघत नाही, त्यामुळे मी या पद्धतीने असं थोडंसं हलकासं चौकोन करून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा. आणि इतपत जाडीला आपल्याला ठेवायचं आहे, 1 इंचाच्या वरती थोडंसं जाड ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये मी पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्यावरती आपण हे ताट ठेवून याला कवर करून कमीत कमी 15 ते 20 मिनटं वाफवून घेणार आहोत एकदम मध्यम गॅसवरती, म्हणजे आपली kothimbir vadi व्यवस्थित शिजली जाईल, वाफवली जाईल. तर गॅस एकदम मध्यमवरती ठेवायचे आहे. तर बघू शकता कमीत कमी 20 मिनटं तरी झालेली आहेत. मी ही kothimbir vadi वाफवून घेतलेली आहे, वाफी निघते बघा. आता याला पूर्णपणे आपण थंड करून घेऊया, व्यवस्थित शिजली गेलेली आहे, वरून थोडंसं कडकपणा आलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित आपली kothimbir vadi वाफली गेलेली आहे. आता ही बघा इझिली ताटातूनही निघून येते, अजिबात चिटकत वगैरे नाही. आता याचे आपल्याला पीसेस करायचे आहेत.
तर मी इथे चौकोनी पीसेस करते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त छोटे जसे तुम्हाला पीसेस करायचे तसे करून घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे काय होतं, ही kothimbir vadi अशी तुम्ही उकडवून कटिंग करून फ्रीजमध्ये स्टोअरही करून ठेवू शकता. 15 दिवस अजिबात खराब होत नाही. जेव्हा तुम्हाला खाण्याचं मन होईल तेव्हा पटकन तळून तुम्ही खाऊ शकता. किंवा घरी काहीतरी फंक्शन वगैरे असेल तर आदल्या दिवशी तुम्ही भरपूर प्रमाणात बनवून ठेवू शकता. काय पार्टी वगैरे असेल तर एक snacks म्हणून ही खूप छान लागते सॉसबरोबर वगैरे kothimbir vadi. तर असं वाफवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून द्या आणि झटपट तळून तुम्ही सर्व करू शकता. तर ही खूप छान अशी रेसिपी आहे, तर नक्की बनवा. जर रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तरी बघू शकता मस्त असे पीसेस पडलेले आहेत, अजिबात साईडने क्रॅक वगैरे केलेलं नाही आहे. आता पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. पॅनमध्ये तळू शकता, कढईमध्ये तळू शकता, जसं तुम्हाला डीप फ्राय करायची आहे, शॅलो फ्राय करायची आहे तशी करू शकता. बघू मस्त असं मध्यम गॅसवरती आपण ह्याला खमंग अशी खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. बघू शकता मस्त असे पीसेस पडले आहेत, त्यामुळे दिसायलाही खूप सुंदर दिसत आहेत आणि चवीलाही खूप छान लागते ही kothimbir vadi. तर एकदा नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि रेसिपी आवडली तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे काय त्यांना ही रेसिपीचा आनंद घेता येईल. आता एका साईडने तळून झालेली आहे तर मग पलटून आपण दुसऱ्या साईडनेही अशी अलटत पलटून आपण तळून घेणार आहोत. थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत, तांबूस सोनेरी कलर येईपर्यंत. तरी बघू शकता कलर किती मस्त आलेला आहे. तर अजून दुसऱ्या साईडने आपण थोडासा हलकासा कलर येईपर्यंत तळून घेऊया. तर असं तळल्यामुळे व्यवस्थित चारी बाजूने तळली जाते kothimbir vadi. टिफिनमध्ये देण्यासाठी, इव्हिनिंग टाईमला सॉसबरोबर खाण्यासाठी एकदम मस्त रेसिपी आहे. तर झटपट बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम अशी ही kothimbir vadi. तर वडी बघा आपली मस्त अशी तळली गेलेली आहे. तर मी काढून घेते. कलरही खूप छान आलेला आहे. इतपतच लाल करायचं, जास्त लालसर करू नका, नाही तर थोडंसं असं कडवटपणा येतो कोथिंबीर वडीला. म्हणून बघा मस्त खुसखुशीत, आतून मस्त अशी खुसखुशीत आणि बाहेरून कुरकुरीत अशी kothimbir vadi आपली तयार झालेली आहे. तुम्ही टेक्स्चर बघू शकता किती छान असं खुसखुशीतपणा आलेला आहे, ते तुम्हाला दिसतच असेल. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. मुगाच्या डाळीपासून बनवलेली ही kothimbir vadi जरूर बनवा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा.